नागपुरातल्या अजनी पोलीस ठाणे हद्दीत क्रीडा चौकातल्या एका वेल्डिंग शॉपमध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. शनिवार सायंकाळची ही घटना आहे. या अपघातात एक इसम गंभीर जखमी झाला आहे.
मिळालेल्या माहितीनुसार नागपुरातल्या अजनी पोलीस ठाणे हद्दीत क्रीडा चौक परिसरात Bablu gas electric welding shop आहे. याच दुकानात गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. तर सुहास सोनावणे असं जखमी इसमाचं नाव आहे. त्यांचं वय 44 वर्षे असून ते सायकलवर फिरून अगरबत्ती विक्री करण्याचं काम करतात. वेल्डिंग शॉपमध्ये त्यांचा काही माल ठेवला होता. तो माल घेण्यासाठी ते दुकानात आले होते. माल घेऊन ते खाली उतरत नाही तोच वेल्डिंग करण्याच्या गॅस सिलेंडरचा अचानक स्फोट झाला. सुहास गॅस सिलेंडरच्या अगदी जवळ असल्यानं या स्फोटात ते गंभीर जखमी झाले. त्यांच्या दोन्ही पायांचे तुकडे झाले. स्फोटामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. जखमी अवस्थेत असलेल्या सुहास यांना वेल्डिंग दुकान मालकांना लगेच ऑटोतून मेडिकल रुग्णालयात हलवलं. रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी तपासाला सुरुवात केली आहे. शेवटचं वृत्त हाती येईपर्यंत कुणावरही गुन्हा दाखल करण्यात आला नव्हता.